श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत अखंड दिवा का आणि कसा लावावा? या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपे संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी प्राण्यांमध्ये शक्तिरूपे वास करते अशा देवीला नमस्कार असो. अश्विन शुक्ल प्रतिपदापासून ते अश्विन दशमीपर्यंत म्हणजेच दसऱ्यापर्यंत आपण शारदीय नवरात्री साजरी करत असतो. दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करावा याविषयी आपण माहिती पाहूया. 1. या काळात आपल्या आई भवानीची, जगदंबेची, कुलस्वामीची यांची अनेक रूपे, अनेक नावे आहेत. अशा देवींची पूजा अर्चा करावी. 2. घटस्थापना घरात केल्यानंतर किंवा घटस्थापना करत नसाल तरी घरात अखंड दिवा लावायचा आहे. 3. अखंड दिवा लावण्याचा अर्थ असा आहे, अज्ञातरूपी अंधाराकडून ज्ञानरूपी प्रकाशाकडे जाणे. 4. दिवा मातीचा, दगडाचा किंवा दररोज वापरातील असला तरी चालेल. 5. तुम्ही दिवा तुपाचा किंवा तेलाचा लावू शकता. तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते, कारण तिळाच्या तेलामध्ये घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते. 6. दिवा लावताना तो जमिनीवर न लावता किंवा जमिनीला स्पर्श न करता पाठावर लावावा. 7. दिवा अखंडित चालू ठेवायचा आहे, त्यामुळे वात थोडी मोठी असावी. 2 वात एकत्र करून एक वात बनवा. 8. दिवा लावताना देवीचा कोणताही मंत्र जप करा, नाहीतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा मंत्र जप करावा. 9. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करा. दिव्याला हळदी कुंकू लावा, फुले अर्पण करा व दिव्यात थोडे अक्षदा टाकाव्यात व दिव्याला नमस्कार करावा. 10. दिव्याची वात उत्तरेकडे केली तर लक्ष्मी प्राप्ती होते, पूर्वेकडे केली तर सुख प्राप्ती होते, पश्चिमेकडे वात केली तर समाधान प्राप्त होते. दक्षिणेकडे वात करू नये, कारण ही दिशा यमाची असते. 11. दिवा अखंडित प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये एक कापूर टाका. 12. दिवा काही कारणाने विझला असता घाबरून न जाता परत चालू करा.
अखंडित दिवा प्रज्वलित केल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते, घरात लक्ष्मी वास करते, धनधान्यात काहीच कमी होत नाही, दुर्गा देवीचा आशीर्वाद राहतो, देवीची कृपा सदैव आपल्यावरती राहते व घरासाठी शुभ मानले जाते. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी अखंड दिवा नक्की प्रज्वलित करावा आणि 9 दिवस या दिव्याची काळजी घ्यावी. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.